नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी आज आम्ही चाललो आहे परत एकदा खूप दिवसांनी मुंबईला. आता मी आहे बुरशी बेलवाडीमध्ये आता मी आहे आणि आबालांची इकडे वाट पाहतो आहे आणि आमच्यासोबत आहेत आजचे आमचे छोटे बंधू प्रणय. आजच्या पूर्ण जर्नीला सोबत करणार <clears throat> कारण तो मुंबईला चालला आहे. चला आज आजची व्हिडिओ सुरुवात करतो इथून. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या पोराक लागला पबजीचा याड. आता दाखव लाईव्ह की तू बोल बघू मग.
हम्म. काय?
ते का समोरच्या गाडी वगैरे घालताचे.
ए राणीच्या नीट खेळ.
तो नाही बोललो, तो
मारला रे.
मारला, हरलं हरलं.
एक डर अजून आहे, एक डर अजून आहे.
हा तर मंडळी आत्ताच्या दोन पेट्या गाड्यामध्ये टाकलेल्या आहेत, टाकतायत. गिरियामध्ये आलो आम्ही आता, जांभूळवाडी, गे गिरी आहे जांभूळवाडी.
तांबूवाडी.
तर मंडळी आता आपण आहोत इथं गिरियामध्ये आणि इकडे गाडी भरायला सुरुवात झालेली आहे. आटीच्या मारी काय नाही, व्हिडिओ करते तुमची.
आमचे व्हिडिओ करून काय करतो?
का आला. तर मंडळी आता आपण निघूया इथून, पेड्या टाकून झालेल्या आहेत, इथून निघूया.
कोण पहिले गाडीवर आता उत्तमाकडे गेलो.
गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मंडळी आता आम्ही आलो ऑफिसमध्ये आणि जवळजवळ आपली गाडी भरून झालेली आहे.
काय नको.
चला फटाफट आता इथून निघूया.
चला मंडळी, आम्ही निघालो दहा वाजले.
वाजले आहेत जवळजवळ दहा वाजून सतरा मिनटं झाली आणि आता आपण इथून निघणार आहोत. चला फटाफट, चल चल पूर्ण चल.
साडेतीनशे तुम्हाला नाही दौलत टाकला म्हणून.
आज मजा येणार आहे आपल्याला मस्तपैकी. पुढे चलते आहे पुनीतची गाडी, मागे आहे महेश सावंत गाडी. आज रस्त्याला भरपूर गाड्या चालतायत. अरे बाबा माझ्या काय बोल आहे ना ती, बाबा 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 एक नंबर लाईनच लाईन जोरात.
काय गोरला नाही माझा.
तर मंडळी अकरा वाजले आहेत आणि आता आपण आलो आहे हातिवल्याच्या टोल नाक्यावरती, पाहू शकता तुम्ही. आणि पाटून पुढून गाडी भरपूर आहेत आज रस्त्याला. वाजव वाजव हॉर्न वाजव ए
पुनीत चढाय, पुनीत चढाय
काय.
तो काय
तर मंडळी आता आपण आहोत वाटूळमध्ये. वाटूळच्या ब्रिज खाली आपण आता इथे राईट टर्न मारणार आहोत. चला फटाफट राईट टर्न मारूया. आणि पुढे गेला आहे महेश सावंत पाचशे अठरावाला, गाडी नंबर पाचशे अठरा.
नऊ हा मारलेलो झाला. आम्ही तो हरवला बारीक.
चला त्याला गाठण्याचा प्रयत्न करूया.
पाऊस आमचा पुढं.
दोन तास मगाशी सगळं एकदम पुढे गेलो तो, सरळ गेलो तो.
होय होय होय, तो
होय,
दिलो नाही वाटतं.
कोणीच नाही लो अजून. गुल्लो ना गुल्लो बुवा तसं ऐकतो नाही, पण पाटच्यात पण तसं दम हा केला तर.
नाही ऐकतो नाही. नाही रे, गाड्याच्या येण्याच्या गाडी जरा नवीन होती.
हा
गाड्याच्या येण्याच्या गाडी जरा नवीन होती. आमची जरा अठरा सतरा मॉडेल मधली आहे गाडी.
आमचो गजर जरा कसो कमी होता रे जरा.
जुन्या गोवांचं गोचर आहे ना.
जुन्या बुवांचो गजर प्रेक्षक थांबत नाही आमच्या आमचो गजराक परत प्रेक्षक थांबत नाही.
चंद्रकांत गोवा, चंद्रकांत गोवाचे पण पारंपरिक डबल बारीचा जंगी सामना खेळ आहे.
हा आम हे आम्ही करता हे पुढचे. थांब म्हणता थांब म्हणता. इकडे गाडी आहे सहासष्ट तेहतीस.
वाकाव
वाकाव वाकाव चल.
अरे हम भी कुछ कम नहीं है.
आमचो गजर जोरात इलो.
वाकव वाकव, अरे बाइक वाकव, देखते क्या है.
नाही बुवा ऐकत नाही तरी पण पाटणा येलो.
अपने पास जो कला है उसके पास कला चाहिए ना.
हा या झाला कसा गाडीत ताकद हा पण ड्रायव्हराक ताकद नाही.
हाँ,
अशी अशी परिस्थिती अशी परिस्थिती झालेली आहे.
बात है.
ह्यो आगा ह्याच्यात आगा
नाही, त्याची पडला ती सोडणार नाही. तशी वाटते.
काय आणि सगळ्यांची करामत आमचं प्रणय बघता
आपल्या गाडीत नाही
येत नाहीत ना, भीती वाटत नाही ना?
मजा येते.
ना भीती वाटत असत तर झोपून दे सरळ.
काय
मागा काय माहितीच नाही असं सांगायचा. हॉर्न लावलो दुपारी पण फायदा झालो का? हा दुपारी हॉर्न लावलो पण फायदो नाही झालो.
त्या ट्रिपला बसून त्या ट्रिपला काही
हा पैसा वसूल झालो या ट्रिपला.
पैसे दिलेलो नाही हा.
तू तू गोष्ट वेगळी आहे अरे.
तो व्यक्ती तसं मागणार नाही माझ्याकडे लगेच. संधी आता बरोबर.
साडे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही मस्तपैकी आता नाश्ता करून घेतो. भाकरी काढ, हेच पाया खाली ठेव ना, खाली कम्फर्टेबल बस. आंबो नको, आंबो खाला तर आमका हेच झोपू
माझ्या कुठं नंतर
तुका होतं का?
हा काही घेऊन जा.
आणि मस्तपैकी आधी पहिला आधी भाकरी खाऊन घेऊया.
ते क्या
हा अरे
अरे
पंक्चर काय आला?
भाऊ टायर नाही हा, टायर नाही हा, टायर नाही का दुसरं?
चला तर लपडा झाला त्याचा,
गाडी घ्यायची ती गाडी पाहिजे.
गाड्यांचं बाहेर राख्या
रिक्षट कट झाला
विषयच होतो गाडी लय जाम.
चौदा फुटाचा ना. चला आता दाभोळे साखरपा रोडला लागलेलो आहे आम्ही. रस्त्याचं थोडं काम चालू आहे.
ताकद नाही पुढे. आवाज सावर जाता आवाज.
चला साखरपा आपण आता सोडलेला आहे.
हो रवलो.
आम्हा खंय राहिलो. संगमेश्वर बत्तीस किलोमीटर, देवरुख सोळा. हा फटाफट आपण आता संगमेश्वर कव्हर करून घेऊया. आणि आता वाजले आहेत बारा बरोबर.
तर मंडळी बघा पुढे पडतोय पाऊस. पुढे पाठून समोरून मित्र येतोय, तो बोलला पाऊस पडतोय. तर पहिला आधी ताडपत्री टाकून घेऊया. हा हा ताडपत्री पटकन टाकून घेऊया. ताडपत्री टाकलेली आहे पण कशी व्यवस्थित जरा बॅग नंतर घेऊया खाली.
ताडपत्री हळद टाकली.
हा
हळद टाकून टाकता दोन दोन ताडपत्री
होय सगळे
दोन एक बॅग बॅग
बॅग बॅग. हा अरे अरे हा लवकर लवकर नको बस.
पाय दोन उघड
पाऊस पडलो काय रे बारीक बारीक.
पुढे जाऊ.
हा
आता कसं जरा खुश राहिला म्हणजे
होय. तर मंडळी आता आलो आहे आम्ही संगमेश्वरला आणि पाऊस पडतोय समोर संगमेश्वरच्या पुढे थोडं, म्हणून ताडपत्री लगेच टाकून घेतली, नंतर टेन्शन नाही. समोरचा मित्र येतोय, तो बोलला की पाऊस पडतोय, ताडपत्री टाकून घ्या. चमकतं पण भरपूर.
पण
संगमेश्वर मातीत वास येऊ लागलो. संगमेश्वर चला संगमेश्वर. ब्रिजचं काम झालं रे. हा नशीब वाचला.
बाबा बाबा
<laughs>
ते बडोदे होते पांढरे.
चांगलाच ब्लॅक. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. आरवली आरवली. हो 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 हे सगळं थांबलं ताडपत्री बांधून.
सतल्याची गाडी पुढे चालता दुसरी आरवली टोल नाका. तर मंडळी पप्प्या आला आणि पप्प्याच्या गाडीमध्ये प्रणयला सोडलं झोपण्यासाठी. जाऊ दे,
तर मंडळी आयशरमध्ये तुम्हाला माहितीच आहे की दोघांना जागा होताना मुश्किल असते, त्यामुळे पप्प्या एकटाच होता म्हणून प्रणयला त्या गाडीमध्ये सोडलं.
झोप मस्तपैकी म्हणायला.
तर मंडळी अमोलला लागली आता भूक, तिला मस्तपैकी भाकरी देतो.
भाकरी दे.
तर मंडळी आता वाजले आहेत नाही म्हटलं तरी एक वाजून गेला आणि अमोलला येत होती झोप, म्हणून गाडी घेतली मी. आता आपण जवळजवळ माणगावच्या पुढे आलेलो आहोत. चला फटाफट आपण रनिंग क्रॉस करून घेऊया. तर मंडळी आता आपण मस्तपैकी वडखळचा ब्रिज आपण चढलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता लेफ्ट साईडला आपल्याला दिसते ती वडखळची एम I D C. जरा फटाफट आपण निघूया, कारण समोर ना दलालाचा कॉल येतोय. दलाल आज बदललेला आहे आपला. चला म्हणून दाखवतो तुम्हाला सर्व मार्केटमध्ये. तर मंडळी बघू शकता तुम्ही, आता मी आहे जुईनगरला. ट्रॅफिक काही जास्त नाही आहे, झपाझप आपण जाऊया. दोन रस्ते आहेत आपल्या मार्केटला जायला, सरळ पण जाऊ शकता आपण इकडे ले राईट साईडतून जाऊया, कारण आपण नेहमी राईट साईडतून जातो ठाणे मार्गे. पुढे गेलात की ब्रिज आहे, ब्रिज क्रॉस करायचा आणि लेफ्ट टर्न मारायचा आपल्याला. आता मस्तपैकी लेफ्ट टर्न मारून सरळ A P M C market Vashi. चला चला वाशीमध्ये आलो आपण आता.
तर मंडळी सात वाजून अकरा मिनिटं झाली आहेत आणि मार्केटमध्ये फायनली पोचलेलो आहे आम्ही. आणि आता आमचा बंधुराज, छोटा बंधुराज आलेला आहे.
काय वाजले किती? आम्ही कधी आलोय, तुम्ही कधी येताय?
हा, किती आला तुम्ही? किती वाजता येला? किती वाजता येला?
पंधरा मिनिटांनी येऊ.
पंधरा वीस मिनिटं. झोप झाली पूर्ण? झोपला होतास की?
आम्ही काय लावलं झोपतो ना.
पहिले गाडी लावून घेऊया आणि गाडी खाली करून घेऊया पटका फाट.
तर मंडळी, मगासल्या मगाशी सांगितल्याप्रमाणे आपला हमाल म्हणजेच दलाल जो होता तो बदललेला आहे. पहिला मोपरेकर सर होते, आता कोणतरी नवीन आले आहेत, त्यामुळे आपल्या गाडीची आता इथे पूजा होणार.
एक पेटी फुटली.
म्हणजे
तो म्हातारा शोधून मरूचो.
जात होय.
हा पेडू खाल्याशिवाय जाते तुवा. माझी पण पूजा तिकडे म्हणायची, एका पण बदलून टाका म्हातारा म्हणून सांगते बरं. आणि
तो रवाना एकोणीसशे.
दलालाचं नाव का?
आणि पेढे खाऊ का आम्ही? हा द्यावा इकडे द्यावा.
हे सगळे ड्रायव्हरच असतात.
हा हा. तर मंडळी बघा मार्केट किती जाम आहे भरलेलं. हे आपली गाडी अजून खाली व्हायला सुरुवात झालेली नाही आहे.
तर मंडळी, थोड्या टायमात आपली गाडी खाली व्हायला सुरुवात झा होईल. आपला हमाल चेंज झालेला आहे, त्यामुळे आपल्या गाडीची आज पूजा झाली. आजच चेंज झाले, त्यामुळे आपल्या गाडीची पूजा झाली. आता लवकरात लवकर गाडी खाली करून घेतील. चला गाडी खाली करूया आणि जाऊया ऑफिसमध्ये.
तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. चला आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा.